पुणे शहराच्या राजकीय पटावर एक नवे वादळ गोंगावत आहे. आगामी महापालिका निवडणुकीसाठी अंतिम प्रभाग रचना जाहीर झाली असली तरी यातून भाजपचा वरचष्मा दिसत असल्याचे आरोप होत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित गटच्या नेत्यांना धक्का बसला आहे, तर महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांचे प्रभाग तोडले गेले आहेत. ही प्रभाग रचना म्हणजे निवडणुकीपूर्वीचा मोठा राजकीय डाव आहे का? चला या घडामोडींचा सविस्तर माहिती घेऊया आणि समजून घेऊया की याचा पुण्याच्या राजकारणावर काय परिणाम होईल ते आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. Pune महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचना हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर हजारो हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये प्रारूप जाहीर झाले आणि सप्टेंबर पर्यंत हरकती मागवल्या गेल्या. यात पाच हजार नऊशे बावीस हरकती आल्या, ज्यात प्रभाग चौतीस ला सर्वाधिक हरकती होत्या. सुनावणी बाळ गंधर्व रंग मंदिरात झाली आणि अंतिम रचना ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये जाहीर झाली. महाराष्ट्र सरकारने ही रचना मंजूर केली असली तरी आता निवडणुकीची तयारी जोरात सुरू आहे, पण या प्रक्रियेत राजकीय हस्तक्षेप झाल्याचे आरोप आहेत. महायुतीतील पक्षांमध्येही अंतर्गत कलह दिसत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रारूप प्रभाग रचनेवर टीका केली होती. त्यांचा आरोप होता की भाजपने विश्वासात न घेता परस्पर प्रभाग रचना केली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटच्या माजी नगरसेवकांचे प्रभाग तोडले गेले होते. विशेषतः माजी महापौर दत्तात्रय धनकवडे यांचा प्रभाग क्रमांक अडोतीस मध्ये बदल करण्यात आले. हडपसर आणि वडगाव शेरी मतदारसंघातील काही प्रभागात किरकोळ बदल झाले, ज्यामुळे धनकवडे यांना थोडा दिलासा मिळाला. पण अनेक ठिकाणी इतर माजी नगरसेवकांच्या प्रभागात कोणताही अनुकूल बदल झालेला नाही. अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे आणि ते म्हणतात की ही रचना भाजपला अनुकूल आहे. अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना स्वतंत्र लढण्याची सूचना दिली असल्याचे बोलले जात आहे, ज्यामुळे महायुतीत तणाव वाढला आहे. दुसरीकडे भाजपमध्ये अन्य पक्षातून आलेल्या माजी नगरसेवकांचे प्रभाग अनसेफ झाले होते प्रारूपात, पण अंतिम रचनेत काही प्रमाणात सुधारणा झाली. शिवसेना शिंदे गटच्या काही पदाधिकाऱ्यांचे प्रभाग अनुकूल राहिले. भाजपचे नेते म्हणतात की प्रभाग रचनेत पक्षाचा हात नाही आणि ते स्वबळावर एकशे अठ्ठावीस उमेदवार उतरवणार आहेत. दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपने सत्याहत्तर जागा जिंकल्या होत्या आणि आता पुन्हा बहुमत मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पण विरोधकांचा आरोप आहे की ही रचना विकासाच्या अभावाला झाकण्यासाठी केली गेली आहे.
महाविकास आघाडीच्या नेत्यांना मोठा धक्का बसला आहे. काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांचा प्रभाग तोडला गेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्यासह अनेक माजी नगरसेवकांचे प्रभागांची मोडतोड कायम आहे. विरोधकांनी प्रभाग रचना राजकीय फायद्यासाठी बदलण्याचा आरोप केला आहे. ते म्हणतात की भाजपने विकासाच्या मुद्द्यांऐवजी प्रभाग तोडून मतदारसंघ कमकुवत केले. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटने आंदोलने उभारण्याची आणि कोर्टात जाण्याचे भाष्य केली आहे. प्रभाग रचनेत मोठ्या रस्ते, नद्या, डोंगर यांना सीमा म्हणून वापरण्याचे नियम असले तरी ते पाळले गेले नाहीत असे ते सांगतात. राजकीय विश्लेषक म्हणतात की पुणे हे भाजपचे बालेकिल्ले आहे, पण अजित पवार यांची लोकप्रियता मोठी आहे. प्रभाग रचनेमुळे महायुतीत अंतर्गत युद्ध होऊ शकते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट स्वतंत्र लढण्याची शक्यता आहे, ज्यामुळे भाजपला मोठा धोका निर्माण होईल. शिवसेना शिंदे गटलाही काही फायदा झाला तरी एकूणच विरोधकांना आव्हान आहे. नागरिकांच्या हरकतींमध्ये मर्ज झालेल्या भागातील सीमांबाबत नाराजी आहे, जसे नाऱ्हे, शिवणे, खडसावळे ही रचना बेचाळीस प्रभाग आणि एकशे पासष्ट नगरसेवकांसाठी आहे, ज्यात काही बदल आठ प्रभागात झाले. सोशल मीडियावरही या प्रभाग रचनेवर चर्चा सुरू आहे. काही पोस्टमध्ये निवडणुका धोक्यात असल्याचे म्हटले जात आहे, तर कार्यकर्ते नाराजी व्यक्त करत आहे. भाजपचे शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे यांनी स्वबळावर विजयाची खात्री दाखवली आहे, पण अजित पवार यांनी मतदारांशी जोडले जाणे महत्त्वाचे असल्याचे सांगितले. ही प्रक्रिया राजकीय सत्ता संघर्षाचे प्रतीक आहे. मित्रांनो, पुण्याच्या महापालिका निवडणुकीत ही प्रभाग रचना निर्णायक ठरेल. भाजपचा वर्चस्व कायम राहील का? अजित पवार गट स्वतंत्र होईल का? आणि महाविकास आघाडी कसे प्रत्युत्तर देईल हे पाहणे रोचक असेल. नागरिकांच्या हितासाठी प्रभाग रचना पारदर्शक असावी अशीच अपेक्षा आहे. बाकी तुमचे काय मत आजच्या व्हिडिओवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.